जरांगेंचं भगवं वादळ मुंबईत कसं धडकणार, नेमका मार्ग कसा असणार, सविस्तर माहिती जाणून घ्या. राज्यभरातील मराठा समाजाच्या बांधवांना घेऊन ते येत्या एकोणतीस तारखेला मुंबईला धडकणार आहेत. त्यांच्या या मोर्चात हजारो मराठा आंदोलक सहभागी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच काळात मुंबई गणेशोत्सवाची धूम असणार आहे. त्यामुळे नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. असे असतानाच मनोज जरांगे मुंबईकडे नेमकं कसे येणार, त्यांचा मुंबईकडे जाण्याचा मार्गक्रम नेमकं कसे असेल याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा चांगलेच आक्रमक झाले आहेत. राज्यभरातील मराठा समाजाच्या बांधवांना घेऊन ते येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला धडकणार आहेत. त्यांच्या या मोर्चात हजारो मराठा आंदोलक सहभागी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याच काळात मुंबईमध्ये गणेश उत्सवाची धूम असणार आहे. त्यामुळे नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. असे असतानाच आता मनोज जरांगे मुंबईकडे नेमकं कसे येणार, त्यांच्या मुंबईकडचे मार्गक्रम नेमकं कसे असेल याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. एकोणतीस ऑगस्टच्या रात्री जरांगे मुंबईत येणार. मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे यांचा मोर्चा सत्तावीस ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातून अंतरवाली सराटी येथून निघेल. त्यानंतर तो एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमधील आझाद मैदान येथे रात्री पोहोचेल. मधल्या या दोन दिवसात त्यांच्यासोबत हजारो मराठा आंदोलक सहभागी होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे मुंबईकडचा मार्ग नेमकं कसा असेल बघूयात. सत्तावीस ऑगस्ट रोजी जरांगे सकाळी अंतरवाली सराटीहून निघणार. त्यानंतर शहागड फाटा, पिंपळगाव, आपेगाव, पैठण कमान मार्गे घोटण, शेगाव, मिरीनाका मार्गे पांढरी पूल मार्गे अहिल्यानगर बायपास मार्गे नेप्ती चौक मार्गे आळेफाटा मार्गे शिवनेरी किल्ला असा त्यांचा मार्ग असेल. त्यानंतर जुन्नर येथे मुक्काम करतील. त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्ट रोजी ते शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन राजगुरुनगर, खेड मार्गे, चाकण मार्गे, तळेगाव मार्गे, लोणावळा मार्गे, पनवेल मार्गे, वाशिम मार्गे, चेंबूर मार्गे मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचतील असे त्यांनी सांगितलं आहे. राज्यभरातील जोरदार तयारी चालू आहे. येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत आयोजित करण्यात आलेला मराठा आरक्षणाचा मोर्चाचा पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यात सकल मराठा बांधवांकडून जोरदार तयारी सुद्धा झाली आहे. शहरी भागासह ग्रामीण भागातील चलो मुंबई अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले आहेत. जिल्ह्यात गावोगावी मराठा बांधवांकडून सावडी बैठक बैठकातून जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला आले पाहिजे असं आवाहन या बैठकीत करण्यात येत आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला मुंबईला जाण्यावर ठाम आहेत. सव्वीस तारखेपर्यंत सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करावा असे त्यांनी म्हटले आहे. जर विचार केला नाही आम्ही मुंबईला येणार आणि त्या ठिकाणी येऊन मोर्चा घेणार, त्यानंतर आम्ही आंदोलनाला बसणार असा त्यांनी सरकारला इशारा दिला आहे. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, सरकारने आतापर्यंत यामागं स्पष्ट भूमिका बजावली नाही आहे, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही या मोर्चामध्ये सामील होणार आहात, सहभागी होणार आहात का ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट लेटेस्ट न्यूज अपडेट येत असतात, त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कोणी जाऊ नका.